साहेब मला मलाही बोला ना साहेब. साहेब माझ्याशी बोला ना. अहो सर तुम्ही मलाच बोल, बाकीच्या मीडियाला बाईट देता, मला का घाबरताय त्याला सर?
चला चला
सर मला माझ्याशी बोला ना सर. सर सर अहो काय सर काय घाबरताय?
चला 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 चला.
पेक्षा महत्वाचं आहे.
दोन हजार सतरा साली ज्या माझ्यावर गुन्हा दाखल झाला, दोन हजार एकोणीस साली त्याच्यावर कोर्टामध्ये केस चालली आणि कोर्टानं निकाल दिलेला आहे. माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि कोर्टानं माझी निर्दोष मुक्तता केल्यानंतर हे का घडलं मला माहिती नाही, आज का घडलं किंवा काय झालं, काही गोष्टी समोर आल्या. माझं एवढंच म्हणणं आहे आपल्याला की या संदर्भात न्यायव्यवस्था ही देशातली सर्वोच्च व्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्थेनं जो निर्णय दिलेला आहे तो आपण सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे असं माझं मत आहे.
सर, कालच धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे, आज विरोधक तुमचा राजीनामा मागतायत. याच्यामध्ये कुठेतरी एक राजकीय षडयंत्र आहे असं मला वाटतं.
नाही, राजकीय षडयंत्र तर आहेच आहे. षडयंत्रामध्ये अनेक लोक सहभागी आहेत. सामान्य कुटुंबातला मुलगा चार वेळा आमदार होतो, मंत्री होतो, हे प्रस्थापितांना कसं चालेल? तो चालणारच नाही. असे अनेक शक्ती आहेत. काही लोक म्हणले की खुर्चीत बसून माझं डोकं चालतं, मी खुर्चीत बसून संपलोय, असे काही लोकांनी शपथा घेतलेल्या आहेत. माझा मुद्दा तो नाही आहे. शेवटी एक विषय आहे की कुठलाही लोकप्रतिनिधी असेल त्याचा आरोप झाल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे, त्याच्यावर चर्चाही झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी माझं मत मांडलेलं आहे. आणि मी संबंधितावर ज्या ज्या लोकांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्यांच्यावर मी आजच किंवा उद्यापर्यंत मी हक्कभंग आणणार आहे. मी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून सातत्यानं काही चॅनल्स, यूट्यूब चॅनल्स, सातत्यानं काही यूट्यूब चॅनल्स माझ्यावर अश्लील भाषेमध्ये, नीच भाषेमध्ये, पत्रकारितेची भाषा नसताना अशा प्रवृत्ती माझ्यावर बातम्या करताय. जवळजवळ माझ्याकडे आता माहिती आहे पंच्याऐंशी बातम्या रेग्युलर खालच्या पातळीवर टीका करून मला बदनाम करण्याचं काम आत्तापर्यंत केलं. निवडणुकीमध्ये निवडून येऊ नये म्हणून, निवडणूक झाल्यावर मंत्री होऊ नये म्हणून, मंत्री झाल्यावर, अशा अनेक बातम्या माझ्यावर झालेल्या आहेत. सातत्यानं काही ठराविकच लोक आहेत, एका दुसरा चॅनल आहे आणि त्यांच्यावर सुद्धा मी आता आजपर्यंत बऱ्याच गोष्टी लोकशाहीत आपण सहन करायच्या असतात, शेवटी आपण काम करतो तेव्हा पत्रकारिता असते आणि सहन करायचं असतं आपण शेवटी सार्वजनिक जीवनात आहे. आता लेवल सोडून लेवल सोडून ज्या पद्धतीच्या भाषा आतापर्यंत वापरल्या शेवटी त्याला कधी तर उत्तर द्यायला लागेल, ती वेळ आता आलेली आहे.
सर, सदर महिला देखील उपोषणाला बसणार आहे म्हणते, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मला त्या संदर्भात माहिती नाही, पण मी एवढं क्लिअर सांगेन की महिला त्याच असतील किंवा कुठलीही महिला असेल त्या संदर्भात जर कुणी त्यांना टॉर्चर करत असेल तर पोलिसांनी तातडीनं कारवाई केली पाहिजे. मग तो jaykumar Gore असेल किंवा अन्य कुणी असेल त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
साहेब
सर, यामध्ये मंत्री जय
हा साहेब मलाही तुमच्याशी बोलायचं आहे. साहेब ऐका ना, तुम्ही अहो तुम्ही माझी बदनामी करताय, त्या महिलांची बदनामी करताय.
मला हात हात सर सर का तुम्ही सर का तुम्ही महिलांशी
मी बाजू ऐकून घ्यायला तयार आहे ना, तुमची बाजू ऐकून घ्यायला.
हिंदीमध्ये ऐका.
हे संतोष बाजू नाही नाही साहेब, अहो मी तुमची बाजू ऐकायला तयार आहे.
आपल्यासोबत मंत्री जयकुमार गोरे आहेत. तर काय सांगणार, सहा वर्षानंतर पुन्हा हे प्रकरण समोर आलेलं आहे, कुठेतरी राजकीय षडयंत्र वाटतंय का?
तुम्ही त्या महिलेची बदनामी करताय, आता एक कोर्टाची खोटी माहिती देताय साहेब तुम्ही. साहेब तुम्ही माझ्यावर टीका केली, मी तुमची बाजू ऐकून घेतो ना साहेब.
सहा वर्षानंतर हे प्रकरण बाहेर येतोय, खरं तर टीका होतीये, राजीनामा मागले जातोय, काय
साहेब तुम्ही जे पंचेचाळीस
तुम्ही तुमचे पत्रकार
तुमच्या?
व्हिडिओ, मी तुमचे हा मी तुमचं म्हणणं ऐकून घेतो ना, मला बोला ना.
आहे. मी मी आपणाला आपणाला मी सांगितलेलं आहे, आपण मी आपल्याला बोललेलो आहे की सतरा साली आपण बघितलं की माझ्यावर गुन्हा दाखल झाला आणि जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावर एकोणीस साली कोर्टाने निर्णय दिलेला आहे.
साहेब, मी तुमचं म्हणणं ऐकून मलाही सांगा ना, मी त्यांच्या अगोदर नंबर लावलाय. हो, ऐका ना.
जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्या संदर्भात मी बोलायचं काही कारण नाही. निकालाची प्रत आपल्याकडे दिलेली आहे आणि कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्यावर त्याच्यावर जास्त चर्चा व्हावी असं मला वाटतं. दोन हजार एकोणीस नंतर सहा वर्षांनी हा विषय का समोर आला याची कल्पना मला नाही आहे. पण या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करणार आहे, त्यांच्यावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव पण आणणार आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जे सांगितलं याच नाही, कुठल्याही महिलेच्या बाबतीत जर कोणी टॉर्चर केला असेल तर त्याच्यावर कारवाई झाली.
जाणून बुजून हे प्रकरण समोर आणलं.
सर, हा हा
महिलेला सुद्धा इकडे आंदोलन करणार आहे महिला.
मला या संदर्भात माहिती नाही, आपण सांगता हीच माहिती आहे. मला या बातम्या संदर्भातही काल मी प्रयागराजला होतो, मी ऑनलाईन बातमी मला कळाली, मी बघितली आणि आज आपण आपल्या सगळ्यांसमोर याच्यापेक्षा मला जास्त काही माहिती.
हा साहेब, मला मलाही बोला ना साहेब. साहेब, माझ्याशी बोला ना. अहो सर, तुम्ही मलाच बोल- बाकीच्या मीडियाला बाहेर देता, मला का घाबरताय त्याला सर?
चला चला
सर, मला माझ्याशी बोला ना सर. सर सर अहो काय सर, काय घाबरताय?
चला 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 चला.